नाही, मी आता महाराष्ट्रभर एकही एकही व्यक्ती असा राहू नये ज्यांना त्यांच्या जमिनीचं स्वामित्व मिळणार नाही. या महाराष्ट्रातल्या सर्व जमिनीवर राहणारे सर्व अ, त्या ठिकाणी डिस्प्यूट नसलेल्या जमिनी, ज्या ठिकाणी वाद आहे, डिस्प्यूट आहे, त्या सोडून जे सरळ सरळ पट्टे वाटपाचे प्रकरण थांबले आहे, सर्वांना स्वामित्व देण्याची योजना आम्ही सुरू केलेली आहे. आजही मी मोठ्या प्रमाणावर पट्टे वाटप केलेले आहे आणि महाराष्ट्रभर महाराष्ट्रभर पुढच्या काळामध्ये आम्ही स्वामित्वाच्या माध्यमातून प्रत्येकाला पट्टे देणार आहोत. आणि एक कार्यक्रम हा महाराष्ट्राचं महसूल खातं करणार आहे, सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर, र- राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता, म्हणजे सतरा सप्टेंबरला माननीय मोदींचा जन्मदिवस आहे. राष्ट्रनेता म्हणून आम्ही अभियान चालू करू. हे महसुली अभियान पंधरा दिवसाचं असणार आहे आणि राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या जन्मदिवसापर्यंत, जयंतीपर्यंत राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता असं मोठं महसुली अभियान अ, या वर्षी पंधरा दिवस आम्ही करणार आहोत. त्या काळामध्ये आतापर्यंतच्या इतिहासामधले जेवढे प्रश्न शिल्लक राहिले आहेत, म्हणजे जेवढे काही प्रकरणं शिल्लक राहिले आहेत आमच्या महसुली खात्यात, सारे प्रश्न आम्ही सोडवणार आहे. एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही याची आम्ही.